loktrishulnews, विदर्भाचा बुलंद.
नागपुरात बोगस बांधकाम कामगार नोंदणी दलालांचे धाबे दणाणले. नागपूर, वर्धा जिल्ह्यात कारवाई. इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळातील बोगस कामगार नोंदणी प्रकरणी राज्य सरकारने कडक भूमिका घेत दलाल आणि तथाकथित कामगार संघटनांवर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. बोगस नोंदणी करून सुमारे 32 शासकीय योजनांचा लाभ घेतला जात असल्याचं निदर्शनास आल्यानंतर योग्य ती कारवाई करण्यात आली आहे. हिंगणा तालुक्यात 133 आणि वर्धा जिल्ह्यातील 133 स्तरावर 3 केंद्रांवर बोगस प्रमाणपत्रे दिली जात असल्याचं दिसून आले. राज्य शासनाच्या कामगार विभागामार्फत कामगारांना विविध योजनांचा लाभ दिला जातो. गरजू लाभार्थ्यांना त्याचा लाभ व्हावा ही अपेक्षा असते. मात्र अनेक ठिकाणी बोगस दाखले देऊन प्रमाणपत्र काढण्यात येत असल्याचं प्रमाण उघडकीस आलंय. हिंगणा नगर पंचायती क्षेत्रांतर्गत असलेले 133 अर्ज प्राप्त झाले. त्या अर्जातील एकही प्रमाणपत्र नगरपंचायतीने दिले नसल्याची धक्कादायक बाब उजेडात आली आहे. दरम्यान हिंगणा नगर पंचायतीने पोलिसांमध्ये तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. काही महिन्यांपूर्वी राज्यात बोगस प्रमाणपत्र देणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला होता. तर नागपूरचे अपर कामगार आयुक्त किशोर व्ही दहीफळकर यांच्या मार्गदर्शनात ठिकठिकाणी छापा सत्राला सुरुवात करण्यात आली आहे. त्यामध्ये अनेक बोगस प्रमाणपत्र धारकांवर कारवाई करण्यात आली होती, तर काही ऑनलाईन सेंटरवर देखील गुन्हे नोंदवण्यात आले. नुकतीच नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात बोगस प्रमाणपत्र देणाऱ्या विरोधात मोहीम उघडण्यात आली आहे. त्यामध्ये हिंगणा नगर पंचायतीमध्ये 133 बोगस प्रमाणपत्र प्राप्त झाल्याची तक्रार करण्यात आली होती. तर वर्धा जिल्ह्यातील दुकाने निरीक्षक रीना अनंत पोराटे यांनी केलेल्या चौकशीत तिघांवर कारवाई करण्यात आली आहे. कामगार विभागाच्या कारवाईमुळे बोगस ऑनलाईन सेंटर चालकांचे धाबे दणाणले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.